नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी Santosh Bavadane पुन्हा एकदा स्वागत करतो आपला नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा विषय आपल्या रिक्षावाल्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. खास करून पिंपरी चिंचवडमध्ये जे रिक्षा चालवत असेल त्यांच्यासाठी तर अत्यंत महत्त्वाचा आहे. तर जे आपले रिक्षावाले बांधव PCMC metro station Pimpri Morwadi चौक तिथून जे काही पिकअप करत असतील, ola uber असेल किंवा प्रायव्हेट भाडे असतील, तर त्यांनी एक आत्तापासून खूप मोठी काळजी घ्यायची आहे. तर तिथं पूर्ण बॅरिकेटिंग होणार आहे आता आणि तिथून पिकअप करायला पूर्ण बंदी केलेली आहे पोलिसांनी. काल ट्रॉफिक पोलीस पण त्यांचे वरिष्ठ अधिकारी वगैरे आले होते आणि आपले रिक्षा संघटनेचे महाराष्ट्र रिक्षा संघटनेचे बाबा कांबळे वगैरे ते सर पण आले होते आणि पूर्ण स्ट्रिक्ट केलेले आहे तिथं की मेट्रो स्टेशनपासून निगडीला जो आपला इकडं रोड येतो त्याचा तर पुढं सर्व्हिस रोडच्या फुटपाथला तिकडे ते स्टँड करून देणार आहेत आणि मेट्रो स्टेशनचा जेवढा पट्टा आहे तिथं कोणी गाडी वगैरे लावायची नाही आहे. तर तिथं आत्ताच बोर्ड वगैरे लावलेले आहेत की नो पार्किंग म्हणून वगैरे. आणि इकडं मोरवाडी साईडला पण मुळच्यांच्या पुढं तिकडं जी जागा आहे तिकडंच गाड्या लावायच्या आहेत. काही लोक पहिले मेट्रोच्या समोरच त्या टर्नवरतीच गाड्या लावायच्या आणि लोकांना टर्न घ्यायला वगैरे त्रास व्हायचा. तर मध्ये मध्ये त्यांनी पूर्ण ते रस्ते छोटे करून टाकले होते, ते लावले ते बारीक बारीक दगडे वगैरे लावून ठेवले होते, पूर्ण रस्त्याचीच वाट लावून टाकली होती. पण आता काढले ते सर्व, पण त्यांनी स्ट्रिक्ट केले आता की कोणीच गाडी लावायची नाही तिथं समोर. तर आपण जात असाल तर काळजी घ्या तिथं. तुमचं ola चं वगैरे पिकअप वगैरे असेल आणि तुम्ही पिकअपला गेला असेल तर कस्टमरला थोडं पुढं बोलवा. कस्टमरला तुम्ही जागेवर पिकअप करायला जाल तेवढ्यात तुमच्यावर पावती वगैरे पडली, डायरेक्ट 1,500ची पावती टाकणार आहेत. आणि जे शेअरिंग वगैरे करतात त्यांच्यासाठी पण काल मॅडमनी सांगितलं त्या की युनिफॉर्म कंपल्सरी असला पाहिजे त्यांचा पण. स्टँडवाले असले कोणी पण असले तरी गोड जरा भान ठेवायचं आहे. आपल्या गाडीत पॅसेंजर असताना कोणतं वर्तणूक आपली कशी पाहिजे ह्याचं पण भान ठेवायचं आहे. तर प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे. अर्धा तास मॅडम होत्या तिथं काल, मार्गदर्शन करत होत्या की कसं राहायचं, कसं वागायचं, आपण प्रत्येकाने युनिफॉर्ममध्ये असलं पाहिजे. तर दंड टाळायचा असेल तर काळजी घ्या आणि नियमांचं पालन करा. चला, धन्यवाद.